Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज शेपूची झटपट झणझणीत रेसिपी पाहिजे आहे आपल्याला, तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. शकता शेपूची भाजी मी अशा प्रकारे पूर्ण स्वच्छ करून निवडून घेतलेले आहे आणि जे जे कवळे कवळे देठ आहेत ते मी ठेवले आहेत आणि जास्तीत जास्त मी देठं ठेवलेले आहे, जेणेकरून आपल्याला भाजी अधिक टेस्टेड लागते आणि नुसते पानं घेण्यात अर्थ नाही, तर थोडेसे कवळे कवळे देठं घ्या, भाजी नक्कीच चांगली आणि खमंग लागेल. आता मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तेव्हा आपण भाजी धुवून चिरायची, धुतल्यानंतर चिरायची नाही. तेव्हा आपण भाजी कोणतीही असू द्या ती प्रथम धुवूनच चिरायची, चिरून धुवायची नाही तर विटॅमिन्स कमी होतात. पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. आता मी कट करून घेते. तेपर्यंत आता आपण मूग डाळ चार चमचे, एक दोन तीन चार, दोन मी शेपूच्या पेंड्या आहेत म्हणून मी चार चमचे मूग डाळ आपल्याला भिजू घालायची आहे दहा पंधरा मिनटं. पाण्यात डाळ भिजू घालायची आहे आपल्याला. शकता मी आता अशा प्रकारे अगदी बारीक बारीक आपल्याला भाजी कट करून घ्यायची आहे. मी जास्तीत जास्त देठं घेतलेले आहे, भाजी कवळी होती त्यामुळे. पहा अशा प्रकारे आता मी पूर्ण भाजी कट करून घेते. ज्यांना कोणाला शेपू आवडत नाही तेही आवडीनं खातील. पहा अशा प्रकारे मी तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. अशा प्रकारे आपली भाजी कट करून झालेली आहे. मी हिरव्या मिरच्या कच्च्या घेतल्या आहेत, पण आपल्याला ह्याच्यात लसण भरपूर घालायचं आहे. ह्या भाजीला शक्यतो लसण जास्त लागतो. लसण जेवढा जास्त घालचाल तेवढी खमंग भाजी होते. आता ही बारीक पेस्ट करून घेते मी. हिरव्या मिरच्या, लसण आणि थोडंसं मीठ घालून मी बारीक पेस्ट करते. शकता अशा प्रकारे बारीक पेस्ट केलेली आहे मी. गॅस सुरू केलेला आहे, मोठी कढई ठेवलेली आहे. दोन चमचे मी तेल घालत आहे. थोडीशी जिरे घालाय घातले आहेत मी. तर झालेले आहे. अगदी एक कांदा बारीक कट केलेला घालायचा आहे. अर्धा टमा टमाटर घातला आहे. हे पूर्ण परतून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे थोडीशी हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ. पालेभाज्यात मीठ कमी लागते त्यामुळे आपण कमीच घालायचं आहे मीठ. कांदा टमाटर पूर्ण आपल्याला तळून घ्यायचं आहे व्यवस्थित तांबूस होईपर्यंत.
डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे, डाळ घालायची आहे. अशा प्रकारे हिरव्या मिरचीची पेस्ट बारीक केलेली घालायची आहे. अशा प्रकारे पूर्ण सारण आपल्याला दोन मिनटं अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. आता हा शेपू कट केलेला घालायचा आहे. आता मी पूर्ण भाजी खालीवरी करून घेत आहे. अशा प्रकारे दोन मिनटं आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आपल्याला शेंगदाण्याचं कूट थोडंसं मोठाड असलेलं घालायचं आहे. मी चार चमचे घालत आहे अशा प्रकारे. आता ही पूर्ण भाजी आपल्याला खालीवरी करून घ्यायची आहे. पहा, भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता लो गॅसवर आपल्याला ही भाजी अशाच कंडिशनमध्ये कमीत कमी पाच ते सात मिनटं ठेवायची आहे, प्लेट झाकून. अशा प्रकारे मिनटं झाले आहेत. आता आपण भाजी पाहूया. अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. थोडीशी आणि आपण खालीवरी करून आणखीन एक वाफ देऊया. पूर्ण आपल्याला भाजीतलं पाणी सुकवायचं आहे. आणखीन दोन मिनटं आपल्याला ठेवायचे आहे अशा कंडिशनमध्ये. होऊ शकता दोन मिनटं झाले आहेत. असे एकंदर आपले दहा मिनटं झाले आहेत भाजीचे. भाजी मस्त शिजली आहे लो गॅसवर. पूर्ण पाणी आपलं भाजीचं सुकलेलं आहे आणि भाजीचा खमंग वास सुगंध दरवळत आहे. तर चला मग गॅस बंद करूया.
शकता अशा प्रकारे आपली सुंदर शेपूची भाजी तयार झालेली आहे, झणझणीत आहे. पहा कशी डाळ वगैरे परफेक्ट वाफरली आहे, शिजली आहे आणि न खाणारेही आवडीनं खातील. तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझी जर थोडी अगदी थोडीही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.